एका I T प्रोफेशनलनं एका मोठ्या स्टार्टअपच्या फाउंडरनं केलेलं ट्विट, ज्यात त्याचे आपल्या मुलासोबतचे फोटो होते, काही स्क्रीनशॉट्स होते आणि एक गोष्टही होती. गोष्ट होती त्याची स्वतःची. स्क्रीनशॉट्समधले चॅट्स आपल्या बायकोचे असल्याचा आरोप त्यानं केला. यात कॉन्डम्स आणायला सांगणं, हॉटेल बुक केलं हे सांगणं अशा अनेक गोष्टी होत्या. आपल्या बायकोचं अफेअर असल्याचं आपल्याला समजलं, त्यानंतर घटस्फोटाची केस सुरू झाली. पण बायको आता आपल्यावर खोटे आरोप करत आहे. तिला महिन्याला चार लाख रुपये दिले जात आहेत, यासोबतच नऊ कोटी रुपये देण्याचंही ठरलंय, पण तरी सुद्धा तिची मागणी थांबलेली नाही. तिनं केलेल्या आरोपांमुळे पोलीस सतत आपल्या मागावर आहेत, अशी सगळी गोष्ट. हे ट्विट होतं रिपलिंग या टेक्नॉलॉजी कंपनीचे को फाउंडर प्रसन्ना शंकरचं. त्यानं त्याची पत्नी दिव्या शशीधर हिच्यावर विवाहबाह्य संबंध असल्याचे, आपला छळ केल्याचे आरोप केले. तर दिव्यानं प्रसन्नानं आपल्यावर अत्याचार केले, छुपे कॅमेरा लावून आपलं रेकॉर्डिंग केलं असे धक्कादायक आरोप केलेत. पण या दोघांचं हे आरोप प्रत्यारोपांचं प्रकरण नेमकं काय आहे, पोटगीचा वाद नेमका आहे काय, पाहूयात व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सगळ्यात आधी हे प्रकरण काय आहे ते थोडक्यात पाहूया. प्रसन्ना शंकर नारायण मूळच्या चेन्नईचा हुशार तरुण. त्याचं शिक्षणही तिथेच झालं. कॉलेजमध्ये असताना त्याची ओळख दिव्या शशीधरशी झाली, पण पुढे दोघांनी लग्न केलं. त्यांच्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाली असून त्यांना नऊ वर्षांचा मुलगा आहे. प्रसन्ना कॉलेजमध्ये असताना त्याचं नाव भारतातला एक नंबरचा कोडर म्हणून पुढे आलेलं. टेक्नॉलॉजी कंपनी सुरू करण्यासाठी तो अमेरिकेत स्थायिक झाला आणि त्यानं रिपलिंग ही कंपनी सुरू केली. त्यानंतर सिंगापूरमध्ये स्थायिक होत दोन हजार तेवीस मध्ये प्रसन्नानं क्रिप्टोच्या संबंधित social network O X P P L सुरू केलं. गुगल, मायक्रोसॉफ्ट सारख्या कंपन्यांमध्ये काम करून दहा बिलियन किमतीची कंपनी स्थापन करून एक यशस्वी स्टार्टअप फाउंडर म्हणून प्रसिद्ध झालेला प्रसन्नाची त्याच्या स्किल्समुळं आणि त्याच्या टॉप कोडर असण्याबाबत आजवर चर्चा व्हायची. पण आता एक्सवर प्रसन्नानं आपली घटस्फोटाची केस सुरू असल्याची माहिती दिली. त्याचबरोबर बायकोवर काही गंभीर आरोप केले आणि हे घटस्फोटाचं प्रकरण चर्चेत आलं. रविवारी प्रसन्नानं एक्सवर या सगळ्या प्रकरणाचा खुलासा केला. त्यानं सांगितलं की त्यांच्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी त्याला त्याची पत्नी दिव्याचे अनुप नावाच्या एका व्यक्तीशी सहा महिन्यांपासून विवाहबाह्य संबंध असल्याचं कळलं. या दोघांचे संबंध असल्याचे पुरावे म्हणून प्रसन्नानं एक्सवर काही फोटोही शेअर केले. यामध्ये अनुप आणि दिव्या यांच्यात व्हॉट्सअपवर झालेल्या बोलण्याचे स्क्रीनशॉट्स आहेत. तसंच दिव्याने अनुप आणि तिच्यासाठी हॉटेल बुकिंग केल्याचा एक फोटोही पोस्ट करण्यात आलाय. या चॅटिंगचे पुरावे अनुपच्या पत्नीनेच दिलेले आहेत असंही प्रसन्नानं सांगितलंय. याच कारणामुळे प्रसन्ना आणि दिव्या यांच्यात वाद सुरू झाले आणि या दोघांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. दिव्याने प्रसन्ना आपल्याला मारहाण करतो, आपल्यावर अत्याचार करून त्याचे फोटो आणि व्हिडिओ प्रसन्नाने पब्लिश केलेत असे आरोप केले होते. मात्र सिंगापूर पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केली. त्यांना या आरोपांमध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य आढळलं नाही आणि पोलिसांनी आपल्याला या प्रकरणात क्लीन चिट दिली असं प्रसन्ना यांच्याकडून सांगण्यात आलंय. आता प्रसन्नाने घटस्फोटासाठी भारतात अर्ज केलाय, तर त्याची पत्नी दिव्याने मात्र अमेरिकेत घटस्फोटासाठी अर्ज केलाय. घटस्फोट घेण्याचा निर्णय झाला असला तरी या दोघांमधला वाद पोटगीच्या रकमेवरून वाढला असल्याचा दावा प्रसन्न करतोय.
आम्ही दिव्याला किती पोटगी मिळावी याबाबत चर्चा करत होतो, मात्र त्यातून ठरलेली रक्कम दिव्याला मान्य नव्हती, त्यावर ती समाधानी नव्हती. त्यामुळं दिव्या आता माझ्यावर खोट्या केसेस करून मला या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचं प्रसन्नाचं म्हणणं आहे. घटस्फोट घेऊन जास्तीत जास्त पोटगी वसूल करण्याचा दिव्याचा डाव असल्याचा आरोपही त्यानं केलाय. तसंच दिव्या अमेरिकेत तिची घटस्फोटाची केस स्ट्रॉंग व्हावी म्हणून मुलाला अमेरिकेत घेऊन गेली. त्यामुळं प्रसन्नानं दिव्यावर इंटरनॅशनल चाइल्ड अबडक्शनची केस केली. त्या केसमध्ये अमेरिकेत प्रसन्नाच्या बाजूने निकाल लागला आणि या जोडप्याचा मुलगा प्रसन्नाकडे सोपवण्यात आला. सिंगापूरमधल्या कायद्याचं दिव्यानं उल्लंघन केलं होतं. तसंच अमेरिकेतही प्रसन्नाच्या बाजूने निकाल लागल्यानंतर दिव्या आणि प्रसन्नाने एक सामंजस्य करार केला, ज्याद्वारे दिव्याला नऊ कोटी रुपये आणि सोबतच महिन्याला चार पॉईंट तीन लाख रुपये देण्याचं ठरलं. सोबतच घटस्फोटाचा निर्णय चेन्नईतच होईल, मुलाची पन्नास पन्नास टक्के कस्टडी दोघांकडे असेल असंही ठरवण्यात आलं. त्यानुसार दिव्या चेन्नईला आली. मात्र काही दिवसांनी दिव्यानं त्यांच्यात झालेला करार हा वैध नसल्याचा दावा करायला सुरुवात केली. तसंच प्रसन्नाने त्यांच्या मुलाला बळजबरीने त्याच्याकडे ठेवल्याची तक्रारही तिने पोलिसात केली, असा दावा प्रसन्नानं केलाय. दिव्याच्या तक्रारीवरूनच आता चेन्नई पोलीस प्रसन्नाच्या शोधात मध्यरात्री प्रसन्ना थांबलेल्या हॉटेलवर पोहोचले. मात्र मुलाला घेऊन तिथून पळून जाण्यात प्रसन्ना यशस्वी ठरला. पण प्रसन्ना पोलिसांच्या कारवाईपासून वाचण्यासाठी तमिळनाडूच्या बाहेर पळत आहे असं त्यांनी एक्सवर सांगितलंय. शिवाय त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत असल्याचे आणि तो सुखरूप असल्याचे फोटो आणि व्हिडिओही त्यांनी शेअर केलेत. हे प्रकरण अजून कोर्टाच्या अधीन आहे, त्यामुळं पोलिसांनी यात हस्तक्षेप करू नये असं प्रसन्नाच्या वकिलांकडून सांगण्यात आलंय. प्रसन्न याच्याकडून चेन्नई पोलिसांवरही गंभीर आरोप करण्यात आलेत. प्रसन्ना पोलिसांच्या हाती लागत नसल्यामुळं त्याचा मित्र गोकुळ याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून जर प्रसन्नाने सरेंडर केलं नाही तर गोकुळला त्रास देऊ असं पोलिसांनी सांगितल्याचं प्रसन्नाचं म्हणणं आहे. तसंच पोलीस बेकायदेशीररित्या प्रसन्नाच्या हालचालींवर लक्ष ठेवत असून त्याच्या केअरटेकरचा फोनही पोलिसांनी सीज केल्याचा दावा प्रसन्नाने केलाय. या सगळ्यानंतर प्रसन्नाने सोमवारी या सगळ्या प्रकरणात कोर्टाच्या माध्यमातून लढणार असल्याचं सांगितलंय. प्रसन्नाची ही बाजू समोर येताच सोशल मीडियावर त्याच्या समर्थनार्थ बरेच लोक पुढे आले. मात्र या सगळ्या प्रसन्नाची पत्नी दिव्याने पोलिसांमध्ये केलेल्या तक्रारी सुद्धा गंभीर स्वरूपाच्या असल्याचं बोललं जातंय. दिव्याने प्रसन्ना हा विकृत प्रवृत्तीचा माणूस असून त्यानं बाथरूम आणि बेडरूममध्ये छुपे कॅमेरे लावले होते. इथं तो महिलांवर अत्याचार करायचा, त्याचे व्हिडिओ बनवायचा. मलाही त्याच्या या अत्याचारांना सामोरं जावं लागलं. सिंगापूर पोलिसांनी त्याच्या या गुन्ह्यांसाठी त्याला अटक केली होती, पण तो जामिनावर सुटला. प्रसन्ना हा सॅन फ्रान्सिस्कोमध्ये झालेला एका स्टिंग ऑपरेशनमध्ये वेश्या व्यवसाय करताना सापडला होता, ज्यामुळं त्याला त्याच्या कंपनीतून काढून टाकलं होतं. प्रसन्नाच्या वडिलांवरही अत्याचाराचे गुन्हे आहेत. प्रसन्ना आर्थिक घोटाळे करतो. तो आणि त्याच्या कुटुंबातल्या लोकांनी टॅक्स चुकवण्यासाठी गुन्हेही केलेत आणि आपण याची तक्रार करू नये म्हणून कागदपत्रांवर सही करून घेतली असे आरोप प्रसन्नावर केलेत. थोडक्यात या प्रकरणात दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, पण सोबतच करारादाखल येणाऱ्या रकमेची सुद्धा चर्चा होतीये.
तर मुलांचा सांभाळ दोन्ही पालक आळीपाळीने करत असतील तर महिन्याला चार लाखांपेक्षा जास्त रक्कम प्रसन्नला का द्यावी लागत आहे? या रकमेशिवाय नऊ कोटी रुपये देणार असतानाही अधिक पैशांसाठी हे सगळं सुरू आहे का? दिव्यानं आपल्या विवाहबाह्य संबंधांबद्दल काहीच स्पष्टीकरण का दिलेलं नाही? जर सिंगापूर पोलिसांनी प्रसन्नला निर्दोष ठरवलं होतं तर आरोपांचा विषय नेमका का पुढे आला, हा सुद्धा प्रश्न आता विचारला जातोय. आधीच पत्नीच्या त्रासाला कंटाळून टोकाचा निर्णय घेण्याची काही प्रकरणं मागच्या एक दोन महिन्यात पुढे आलेली. त्यानंतर आता दिव्या आणि प्रसन्नाच्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा पुरुषांसाठीचे कायदे, पोटगीसाठीच्या खोट्या केसेस हे मुद्दे चर्चेत आले आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.